कराड येथील वेणूताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय परिसरात सध्या घाणीचे साम्राज्य पसरले असून आरोग्य विभागाचे स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे रुग्णालयाचे आरोग्यच आता धोक्यात आले आहे. उपजिल्हा रुग्णालयात कराड, विटा, पाटण, कडेगाव तालुक्यासह ग्रामीण भागातील रुग्ण उपचारासाठी येत असतात. तसेच या ठिकाणी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया, प्रसूती, मोतीबिंदू शस्त्रक्रियाही केल्या जातात. त्यामुळे रुग्ण व नातेवाईक यांची रुग्णालयात ये जा सुरू असते. उपजिल्हा रुग्णालय परिसरात काटेरी झुडपे, सर्वत्र पडलेल्या टाकाऊ वस्तू, एकाच जागी कित्येक दिवस पडलेला कचरा व त्यातून येणारी दुर्गंधी, कानाकोपऱ्यात साचलेल्या कचऱ्याचे ढीग, रिकाम्या पाण्याच्या बाटल्या पडलेल्या आहेत. एकदा स्वच्छता केली तर त्याकडे पुन्हा लवकर पाहिले जात नसून रुग्णांनी टाकलेले खरकटे भिंतीच्या कोपऱ्यात साचलेले पाहायला मिळत आहेत व त्यामुळे दुर्गंधी सुटू लागल्याने स्वतः कर्मचारीही त्या ठिकाणी जात नसल्याचे सांगण्यात येत आहे. रुग्णालयातील मोडलेले नळ, पाण्याची कमतरता, शौचालयाची तुटलेली दारे अशा अनेक समस्यांनी रुग्णालय ग्रासले आहे. ज्या रुग्णालयाचे काही दिवसापूर्वी जिल्ह्यात नावलौकिक होता, त्या रुग्णालयाची काही दिवसातच वाट लागली असल्याचे दिसत आहे. कर्मचारी, डॉक्टर, स्टाफची कमतरता, त्यामुळे सर्व स्थान काही ठराविक लोकांवर पडत आहे. मात्र रुग्णालयातील या समस्येबाबत कराड शहर परिसरातील काही सामाजिक संघटनांनी मंत्रालय, जिल्हा प्रशासन याकडे निवेदने, पाठपुरावा करूनही गांभीर्याने पाहिले जात नाही. तसेच येथील वैद्यकीय अधिकारीही याबाबत कोणतीही उपाययोजना करत नसल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. या सर्व समस्येबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी करण्यात आली. त्यावेळी त्यांना या गोष्टी निदर्शनास आल्यावर स्वतः संघटनांनी स्वखर्चाने बाहेरील माणसे बोलावून रुग्णालयातील स्वच्छता केली. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे मनोज माळी यांनी रुग्णालय प्रशासनास लवकरात लवकर रुग्णालयातील समस्येबाबत निर्णय द्यावा असे सांगितले असून जर रुग्णालय प्रशासनाने योग्य तो निर्णय नाही घेतला तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही मनोज माळी यांनी दिला आहे. कराड 24 न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
नमस्कार. आज पण उपजिल्हा रुग्णालय कराड येथे सहज एक राऊंड मारून आले. कचऱ्याच्या आणि पाण्याचं आणि ब्लॉकेज संडास हे तक्रारी खूप वाढल्या म्हणून बघायला आलेलो याच्यामध्ये. तर 2 नंबर वॉर्डपाशी आल्यानंतर मग जेव्हा आपण एंट्री मारतोय तेव्हा एवढा प्रचंड प्रमाणात वास येत होता घाणीचा याच्यामध्ये की आपण एक मिनिट तो उभा राहू शकत नाही आहे. आत आल्यानंतर बघितलं की एका कोपऱ्यामध्ये कचरा टाकलेला आहे, याच्यामध्ये खरकट टाकलेला आहे. ते कित्येक दिवस झाला साफ केलेलं नाही याच्यामध्ये. आतमध्ये डिलिव्हरीचे पेशंट आहेत, लहान लहान बाळ आहेत ह्याच्यामध्ये. पण इथले जे अधीक्षक आहेत त्यांनी डोळ्याला काय कापड बांधलं आहे, कानात काय घातलं आहे हेच कळत नाही आहे. त्यांना कोणाचं काही घेणं नाही आहे. त्यांचा प्रायव्हेटचा दवाखाना चालला, बास झालं. ते उंडाळे बी नाही, धर कराड बी नाही. या संदर्भातल्या तक्रारी पाठीमागं आपण केलेल्या होत्या. त्यावेळी कलेक्टर साहेबांच्या बरोबर त्याची बैठक पण झालेली. पण त्यानंतर कलेक्टर साहेबांनी त्यांना समज पण दिली होती की इथून पुढं तुमच्या तक्रारी मला आलं नाही पाहिजे. पेशंटशी, नातेवाईकांशी, लोकांशी तुम्ही सौजन्यानं वागलं पाहिजे.
पण त्यांच्यात काही सुधारणा झालेली दिसत नाही आहे या सगळ्या याच्यामध्ये. आज पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री ज्यावेळी इथं येणार होते त्याच्या अगोदर पटापट पटापट साफसफाई करून घेतली. हॉस्पिटल असं दाखवले की चकाचक असते, बाबा मागं फिरले की घाणीचं साम्राज्य चालू असं वाटते. माजी मुख्यमंत्र्यांनी एक राऊंड मारावा इथं, त्यांच्या पुढं चांगलं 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 चित्र समोर केले, पण जे काय आहे ते त्यांच्या माघारी जे काय होते अचानक त्यांनी ज्यावेळी व्हिजिट देतात त्यावेळी त्यांच्या लक्षात येईल बाबांच्या पण की इथं काय आहे. आज कराडचं उपजिल्हा रुग्णालय हे 6-7 तालुक्याचा सगळा भार पेशंट देते. गोरगरीब इथं माणसं येतात याच्यामध्ये. जेव्हा आमदार खासदार मंत्री जेव्हा सरकारी दवाखान्यात येतील, उपचार घेतील, मला असं वाटतं त्याचवेळी ह्या शासकीय दवाखान्याची एक उंची वाढेल किंवा सगळ्या सुखसुविधा मिळतील, तोपर्यंत काय मिळणार नाही आहे. आज घाणी साम्राज्य एवढा वास येतोय ना ह्याच्यामध्ये, ह्या पेशंटला खूप त्रास व्हायला लागला आहे. मग इथले आपले लोकं बोलवले, याच्यामध्ये साफसफाईला सुरुवात केली. अध्यक्ष साहेबांना पत्रकार बंधूंनी बी बघितले की तुम्ही थोडून बघा झाल्यावरती त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन घ्या, लवकर काढून टाका. बऱ्याच दिवसापासून हा घाणीचा चाललेला आहे, पण अधीक्षक शेडगे साहेबांना त्यासाठी वेळ नाही आहे. मी आलो आहे बघून बघून आले, पुढं काय तुम्ही एक मिनिट तिथं उभा राहू शकत नाही, मग त्या पेशंटनी तर किती वेळ थांबायचं याच्यामध्ये. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कलेक्टर साहेबांना एक नेऊन दिले त्यावेळी, मागच्या वेळी साहेब म्हणले आम्ही ह्याच्यावरती कारवाई करतो, आंदोलन आपण केलं नाही. इथून पुढं त्यांनी त्यांचं कार्यकाल जोपर्यंत ते खुर्ची बसलेत तात्पुरता चार्जवरती त्यांनी त्यांचा सुधारावा. मी एक पाठीमागं पक्षाच्या वतीने त्यांना काळ्या फासांचा इशारा दिलेला होता. याची उपसंचालक यांच्याकडे पण तक्रार यांची केलेली आहे ह्या संदर्भातली सगळ्यांची. परत एकदा मी शेडगे साहेबांना एक हात जोडून विनंती करतो शेवटची आता, की साहेब जोपर्यंत तुम्ही ह्या खुर्चीवरती आहे तोपर्यंत त्या खुर्चीला न्याय द्यायचं काम करा. 1 लाख जर पगार घेताय तुम्ही समजा शासनाकडनं, तर त्याला शोभेल असं तुम्ही ते काम केलं पाहिजे. तुम्हाला नसेल जमत तुम्ही खुर्ची खाली करा, निघून जावा. शासन जो माणूस द्यायचा तो माणूस भरून जाईल याच्यामध्ये. नाही तर प्रहार जनशक्ती पक्ष तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार तुमच्या दालनामध्ये, त्याला जबाबदार तुम्ही राहणार, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र.